नमस्कार मंडळी, Arpita YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता वाजलेत 9:15 आणि आम्ही आता 10 वाजता जाणार आहे वज्रेश्वरीला. तर कोण कोण जाणार आहे? पल्लवी जाणार आहे, अल्पेश जाणार आहे आणि प्रसन्न, मी, ताई आणि अक्षता आणि त्यांची मुलं. तर वज्रेश्वरीला कसं जायचं हे पण मी तुम्हाला दाखवेन आणि तिकडे गेल्यावर काय काय करतो हे पण दाखवेन. आणि हा बाबू आत्ताच उठलाय. ये बाबू रे, अल्पेशचं शर्ट टी शर्ट घालून रेडी आहे बाबू.
रेडी आहे बाबू. जादू.
नाही नाही, काय ते जादूचं काहीतरी म्युझिक आहे बघ, जादू झालाय तो. तर तुम्ही माझे ब्लॉग असाच बघत राहा. आज काय काय करतो. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर चला, फायनली रिक्षा पकडली आम्ही आणि आता चाललोय एक नंबर प्लॅटफॉर्मला.
दोन नंबर, म्हणजे एक दोन नंबरच्या मध्ये सबवे.
आम्ही आता इथे पोहोचलोय. एक रिक्षावाला 800 बोलला आणि ताईला 250 रुपये एकाने सांगितले. काय पण 800 रुपयामध्ये किती कमी करणार आले. तर ताई सांगते घेऊन आले. मी कधी येणार आहे? ताई बोलते पोरांना आणली नाही आणि त्या अक्षताकडे ठेवून आलेली. हा फोटो बोल, परत बोल फोटो. बेडो बुक केले आणि हे लोक पुढे चालतायत. त्याच्या पुढे अक्षता इकडे, त्याच्या पुढे अल्पेश आहे ब्राऊन कलरचा, इकडे चालतोय. आता आम्ही फोर व्हीलर मध्ये बसणार आणि जाणार आहे वज्रेश्वरीला.
काय जागा?
मला मागे नाही जमत, मला कोणतरी. अरे ते दिसत नाही. आम्ही बसलोय आता, आमची पिकनिक चालले. ए हाय कर, हाय कर, हाय कर.
अरे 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 ए आमची, अरे आमची बाय नाही येत आहे.
ए हाय कर त्रिशा, हाय कर, हाय.
हा.
आता आम्ही बसलो, आता आम्ही उतरल्यावर डायरेक्ट भेटू. चला, जाम गर्दी आहे. इथे उतरलोय वज्रेश्वरीला आणि सगळे चाललोय. हिरोला उलटी झाली तर त्याला आता पाणी वगैरे पाजतो आणि मग दर्शनाला जातो. जा पुढे जा.
निसर्ग सुंदर.
माझा ए बाबूला वाजवायला दे. ए, कॅमेरा अलाउड आहे ना?
हा हा मार वाजा वाजा.
कॅमेरा थांब, मी वाजवते.
थांब थांब, हा वाजव, हा वाजव, हा वाजव, हा वाजव.
ए जा, पाय पडून ये.
हा वाजला.
आता आम्ही दर्शन घेतो इथे. एक मिनिट काढला. शिवाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सगळ्यांसाठी गन्ना ज्यूस घेऊन आले. हे बघा, इकडे आम्ही आता वाट बघतोय कसली
तोच आहे हा. मगाशी
फोर व्हीलर बुक केले, कारण इथे ना रिक्षाची म्हणजे वसईला जायला 50 रुपये सीट आहे.
लांब नाही आहे, तोच येतोय.
50 रुपये सीट आहे रिक्षाची. म्हणजे आम्ही आता किती जण आहे? 2, 3, 4, 5, 25, 250 रुपये.
अरे याचा तर हाय आहे, फोन नाही लागत आहे.
आणि आता आम्ही ओला बुक केले, त्याच्यात 200 रुपये आहे. त्यामुळे तुम्ही ओला बुक करूनच जा वसई स्टेशनला.
नेटवर्क आहे
आम्ही नालासोपाऱ्यावरून इथे 300 रुपयात आलो आणि वसई स्टेशनला जायला हे लोक प्रत्येकी पर पर्सन 50 रुपये घेत आहेत. त्यामुळे तुम्ही ओला बुक करून जा तर बरं पडेल तुम्हाला. आता आमची ओला येते, मग आम्ही स्टेशनला जाऊन ठरवू की नक्की आता परत फिरायला कुठे जायचं आहे. हे बघ, इकडे चॉकलेट सगळेजण फोडलंय चॉकलेट आणि खात आहेत. ते ताईला गिफ्ट भेटलेलं चॉकलेट आहे. सगळी बक्षिसं हिच्याच घरात आले आहेत सत्यनारायणच्या पूजेची, खेळ खेळलेले तेव्हाचे. त्यातलं एक चॉकलेट ही घेऊन, एक दोन नाही, दोन तीन चॉकलेट घेऊन आले पोरांसाठी. ते आता खातील आणि मग आम्ही जाऊ स्टेशनला. बघू आता ओला कधी येते. आम्ही मगाशी बुक केले तीच शायद ओला आहे, बघू आता. मम्मी इकडे सगळ्यांना चॉकलेट वाटते. ए ताई, लहान पोरांची मम्मी <laughs> सगळ्यांना चॉकलेट वाटते.
हॅलो.
सगळ्यांना चॉकलेट वाटते. चला भेटूया आता डायरेक्ट, बघूया आता, ठरवू कुठे जायचं तेव्हा सांगते मी तुम्हाला. आता परत ठरेल कुठे जायचंय. हे बघा इकडे आमची माई बसली आहे. माई, सगळ्यांची माई.
आणि पुढे आहे ताई.
पुढे आहे ताई.
बोल.
हा बोलतोय, तू फक्त पिशवी घेऊन बस.
नाही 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 नाही, अभी अभी पेट गया है पेट में.
आता पोट भरलंय. हा आता आम्ही स्टेशनला जाऊन ठरवणार आहे कुठे जाणार फिरायला.
हा, कुठे जायचं ते? हा, स्टेशनला जाऊन ठरवायचं.
जी ट्रेन भेटेल पहिली तिथं पकडायची नाही जायची.
आणि मग हे भाऊ गेले ना, मग परत त्यांना फोन करायचं, हा या आम्हाला न्यायला.
<laughs>
अरे इथं तरी यायला पाहिजे होतं कमसे कम, बघ ना जवळच तर होतं.
काय
पण हे 4 वाजता खुलतं.
ओपन आहे.
नाही, बंद आहे.
अरे ओपन होत
मग तू आता तुला बोली चल पुढे पुढे जाऊ तर नाही.
आता ना एवढा उन्हात ना फिरायचं म्हणजे ना जरा.
एवढं चालणार कोण. आता आम्ही वलसाड पकडून जातोय केळवाला. तर केळव्याला पोचून मी तुम्हाला दाखवते बीच. जी सगळ्या पोरांना सांभाळते. <laughs> आम्ही इथे टाइमपास करायला बसलोय. आमची वलसाड यायची बाकी आहे अजून. तर आम्ही सगळे इकडे फोटो काढायला बसलोय बघा.
कितीची?
फोटो काढून झालेत, गाडी आली की आम्ही जाणार पळत. आम्ही आता उतरलो इकडे केळवा स्टेशनला आणि आता बघतोय काय ते टमटम वगैरे काहीतरी असतं, त्याने जायला बघतोय किती पैसे घेतात. चला भेटूया डायरेक्ट केळवा बीचवरती. आता आम्ही इकडे टमटम बघितले, 30 रुपये पर पर्सन आहे सीट आणि केळवा स्टेशनवरून 15 मिनिटावरती आहे. तर तुम्ही आलात तर इथे बघा बरोबर इथे रेल्वे स्टेशनच्या बाहेरच हे आहे, दिसते रेल्वे त्याच्या इथेच आहे बाहेर टमटम लागतात. तिथे तुम्हाला 30 रुपये पर पर्सन सीट आहे. आणि ही बघा इकडे माझ्या नंदा बसलेले आहेत. आता उतरलोय बीचला आणि आता मी मंदिरात जाणार आहे तिथल्या, बघूया. इकडे आता आम्ही गणपती, कसलं मंदिर आहे, मंदिर आहे नाव बघते. इकडे आता सगळे पाणी बिणी पिणार आहेत बसून, दमलेत तर. आणि मग नंतर आम्ही जाणार आहे मंदिरात दर्शन घ्यायला. शीतला देवीचं मंदिर आहे केळव्याचं. आणि इकडे बघा गार्डन आहे खेळण्यासाठी आणि इकडे आतमध्ये बीच आहे. आम्ही मंदिरात दर्शन घेऊन गार्डनमध्ये खेळून बीचला जाणार आहे. तुम्हाला मी दाखवतेच काय काय करणार आहे. हे बघा मंदिर आहे इकडे मस्त, शीतला देवीचं मंदिर आहे. आणि आता आम्ही दर्शन घेऊन येतोय. आणि इकडे आता आपण मंदिरात सगळे गेले पाय पडायला पुढे, आता मी जाते. इकडे गणपतीचं आहे मूर्ती आणि तिकडे आम्ही आता पाया पडून पुढे निघालोय. तिथे शंकराचे पिंड आणि पार्वती देवी.
हे बघा इकडे प्रसाद आणि इकडे ए काय आहे रे इकडे?
त्याला विचार, त्याला विचार.
ते पण तिथे बोर्ड लावलाय, बघून यायचं तिथे तलाव आहे.
नाही, ह्याला काय विचार.
हे बघा इकडे मस्त आहे. आणि इकडे मंदिर सुंदर असं, आणि हे इकडे असं मस्त स्तंभ आहे. इथे दिवे लावत असतील कधीतरी. हे बघा इकडे रामकुंड आहे, बरोबर शीतलादेवी मंदिराच्या बरोबर खालच्या साईडला रामकुंड आहे. हा बाहेर जायचा रस्ता आहे आणि इकडे शीतलादेवीचं मंदिर आहे. इकडे काय आहे माहीत नाही मला, मी अजून गेली नाही बघायला. हे बघा इकडे प्रसादी खातोय. इथे कमळं आहेत बघा. तुम्हाला मगाशी मंदिर दाखवलं ना इकडे, त्याच्या इथेच ह्या साईडला डाव्या साईडला कमळं आहे ते बघा, मस्त ना.
हे बघ, हे बघ, माशी बघ.
हे बघा मासे रेड कलरचे आहेत. आणि इकडे पाण्याची सोय सुद्धा आहे मस्त. हे बघा पिण्याचे पाणी. आणि इकडे हनुमानाचं मंदिर आहे. एवढी सगळी मंदिरं फिरल्यानंतर आता मला कळालं की इथे हनुमान मंदिर सुद्धा आहे. तर मी आता जाऊन ते पटकन पाया पडून. हे मंदिर आणि ह्याच्या बाजूला बरोबर गार्डन आहे. इथे आम्ही आता जाऊन फिरून आलो. आता ह्या साईडला बीच आहे, तिकडे आम्ही आता जाणार आहे. हे बघा आमची फलटण निघाली आहे बीचकडे. अरे सॉरी, तिकडे नाही बीच, इकडे बीच आहे, इकडेच बीच आहे. हो इकडे आतमध्ये बीच आहे, मंदिराच्या लेफ्ट साईडला बरोबर बीच आहे. तर आम्ही आता बीचवर जाणार आहे, बघूया काय काय मजा होते.
विषय आहे, घरी जेवण करायचं.
हा बघा इथे एंट्रन्स आहे, इथे इथून आतमध्ये जायचंय बीचवरती.
अलाउड नाही.
हां लहान पोरांना लावून नाही, यांना ठेवा इकडेच.
5 रुपये असतील तर.
<laughs> नाही हो, आम्ही मस्करी करतोय. ए लहान पोरांना सांगितलं खेळणी घेतली तर मग नाही द्यायला सोडणार पुढे. <laughs> इकडे 5 रुपये शुल्क आहे बघा. इकडे तिकीट फाडायची मग आतमध्ये जायचं. आम्ही आतमध्ये जातोय, अल्पेश तिकीट फाडून येतोय.
इकडे आपण फॅमिलीसोबत येऊ शकतो बसायला. इकडे सगळे दुकान आहेत खेळण्याचे आणि इकडे मस्त आहे बघा. हा बघा बाबूला घेऊन येतो एवढ्या लांबून. <laughs> झूम करून दाखवू नाही, कधी पोचायचा काय माहिती. हे कधी पोचाल तुम्ही प्रसन्न?
अरे तो खाली वाळू बघत चालतोय.
<laughs> नशीब काय मागितलं नाही अजून, इकडे सगळं दिसतंय ना.
नाही नाही, खाली त्याला दिसतच नाही काय, फक्त वाळू.
<laughs> बाबू वरती बघ, वरती ते बघ दुकान, बघ दुकान,
ते बॉल बॉल.
ते बघ दुकानात बॉल बघ किती आहेत. तर आम्ही आता जातोय आणि बीचवर संध्याकाळी जाऊया, थोडं ऊन कमी होते मग जाऊया.
जेवूया आता काहीतरी.
तोपर्यंत आम्ही खायला जातो. इथे काहीतरी राईट साईडला भरपूर दुकान आहेत, दुकानात दुकान आहेत. ताईला भूक लागले,
जाऊन बसले ना असं ऑर्डर.
<laughs> ते बसायसाठी शोधते ती खायला. आम्ही इथे चिकन प्लेट घेतलेली आहे, त्याच्यात बांगडा पण भेटतो एक. आता जे आहे त्याच्यात ॲडजस्ट करतात ते, आम्हाला भूक लागले. आणि इकडे बघा असं इथे चटई ठेवलेले असतात, त्यातल्या हंतरायचे आणि इथे बसायचं किती छान आहे बघा मस्तपैकी. आता आम्ही जेवून घेतो, खूप भूक लागली, दिवसभर जेवलो नाही आम्ही. इकडे आमचे बांगडे फ्राय आलेले आहेत हे बघा. आणि इकडे चिकन रस्सा उरलेला आहे तो सगळा आम्हाला देऊन टाकलेला आहे.
मैंने बनाया है, मैंने बनाया है.
<laughs> आणि इकडे भातू खाल्लेला बाबूने आणि पाणी पितोय.
चिकन रस्सा नाहीये,
आणि इकडे बघा बिचारी जेवतच नाही, हिला काहीच नको. आणि इकडे मागे त्यांचं जेवण बनवायचं हे भात बघा केवढा आणलाय,
हो हो हो,
बाप रे.
हा हा,
भात आणि चपाती सगळं इकडेच आणून देतात. आणि इकडे मस्त चटई टाकून आम्ही जेवतोय. गा गा काय वनभोजन करतोय, वनभोजन. अल्पेश कसं वाटतंय वनभोजन?
चपात्या कुठे आहेत?
अरे वनभोजन कसं वाटतंय?
हा
लय भारी.
खतरनाक एकदम.
लय भारी.
बांगडा फ्राय
अरे असं वाटतं मी घरीच
बांगडा फ्राय. आणि ह्याला जेवायला नको आहे, ये इकडे, राग आलाय.
ते हे कुठे पळता कुठे आहे?
आणतात पळी.
आणि आता चपाती यायची बाकी आहे फक्त, बाकी आम्ही मस्त जेवणार आहे ताव मारून. आता आम्ही जेवून निघालोय बीचवरती. आता आम्ही बीचवर मज्जा करणार आहे, मज्जा करणार आहे बघा, मज्जा. <laughs> इकडे आम्ही बीचवर आलोय आणि खूप ऊन आहे, ऊन नाही आहे वारा आहे. आणि वारा खूप आहे, ऊन खूप नाही आहे, वारा खूप आहे. आणि हे लोक इकडे जात आहेत बघा फोटो काढायला. आणि आमच्या दोन माणसं मेकअप करतायत, ते अजून आली नाही आहे, ती येतील. किती मस्त वाटतंय बीचवर येऊन बघा. तुम्हाला आवाज येतोय का माझा? त्याचे पप्पा प्रसन्नचे पळतायत आणि प्रसन्न मागून धावतोय. आले आले आमची माणसं आले, दिसतायत काय? बघा इकडे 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 बघा इथे आले.
बघतोय बघतोय. अरे ये
गाडी आली बघ, गाडी आली बघ. गेला आम्हाला पकडा गेला बघ. अरे बीचवर कधीच ऊन लागत नाही, कारण की थंड हवा वाहत असते.
इकडे आमचा फोटोशूट झालेला आहे आणि आता आम्ही डायरेक्ट ब्लॉग आता मी एंड करणार आहे, कारण जाम दमलो आहे आणि आता आम्ही घरी जाणार डायरेक्ट ट्रेन पकडून. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.